राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आज आपण जात आहोत वसईमधील खूप सारी मंदिरं एक्सप्लोअर करायला. बघूया आज आपल्याला किती मंदिरं एक्सप्लोअर करायला भेटत आहेत. तर पाहत राहा आणि त्याच्यामध्ये सर्व मंदिरांची मी माहितीसुद्धा देणार आहे. जसं नेहमीप्रमाणे मी तुम्हाला माहिती देत असते आणि जर नाही दिली तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की तुम्हाला माहिती देऊन ठेवते, तर पाहायला विसरू नका. चला आजच्या सफरला सुरुवात करूया. डहाणूच्या आई महालक्ष्मीचे मूळ स्थान वसईमध्ये आहे हे कोणाकोणाला माहीत आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. वसईमधील रावार वाघोली परिसरात असलेल्या शिवशंकर पाड्यात आई महालक्ष्मीचे मूळ स्थान आहे. एका भक्ताच्या फसवणुकीमुळे आई महालक्ष्मी रागावून डहाणूच्या डोंगरात जाऊन रुसून बसली. 13व्या शतकात बिंबराजाबरोबर काही ब्राह्मण आणि क्षत्रिय लोकांचे स्थानांतर झाले. त्यांनी आपल्या कुलस्वामिनीचे रूप इथे स्थापित केले व आपला कुलाचार इथेच चालू केला. यापैकी एक म्हणजे आई महालक्ष्मी. परकीय आक्रमणात महालक्ष्मीची शिळा कोल्हापूरच्या महालक्ष्मीला लावून या ठिकाणी स्थापित करण्यात आली. आई रुसून जरी गेली असली तरी महालक्ष्मीच्या यात्रेवेळी पहिल्या होमाचा मान हा वाघोलीकरांचाच असतो. आई महालक्ष्मीची संपूर्ण माहिती या मंदिरात दिली आहे. तर चला आपण थोड्या वेळातच आता पोहोचणार आहोत. आणि या महालक्ष्मीच्या मंदिराच्या जवळच अजून एक मंदिर आहे, ते म्हणजे आई एकविरा देवीचं. हे पाहू शकता तुम्ही, आई एकविरा देवीचं इथे डाव्या साईडला हे मंदिर आहे. आणि आपण हा बघा बोर्ड पाहू शकता, इथे पुढे आहे महालक्ष्मीचं मंदिर. तर आधी आपण जाऊया महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आणि मग तिथून आल्यानंतर या आई एकविरा देवीच्या मंदिरात जाऊया. आणि हा सुद्धा मी व्हिडिओ सेपरेट केलेला आहे, तर ह्याची सुद्धा एक माहिती असणार आहे, तर ती सुद्धा पाहायला विसरू नका. आता आपण जाताना थोडासा रस्ता चुकलो, कारण की थोडं माहीत नव्हतं म्हणून आम्ही डाव्या साईडला गेलो. जो पहिलाच उजव्या साईडला रस्ता दिसला ना तिथे जायचं होतं, पण आम्ही नवीनच असल्यामुळे इथे थोडा रस्ता चुकला आम्ही. हे डेड एंड आहे. तर आता आपल्याला ते आजी दाखवत आहेत तिकडे, आजी आपल्याला ॲड्रेस दाखवत आहेत, बघूया चला.
ही पॉवर बँक ठेव, पॉवर बँक ठेव.
हा राईट घ्यायला हवा होता, हा राईट आहे. आजी बिचारा आपल्याला दाखवायला आलेली आहे
आजी आम्हाला घेऊन चाललेत मंदिर दाखवायला.
मंदिर दाखवायला. थोडं आम्ही चुकलो काहीतरी
खूप.
हा, पहिल्यांदा आलोय, पहिल्यांदा आलो ना म्हणून. पुढे आहे
या आई.
आई या तुम्ही पण. जिथंच राहील. हा, आई आपल्याला दाखवत आहेत. चला, हा कडी लावलेली आहे, चला जाऊया. आई धन्यवाद हा तुमचे. ही महालक्ष्मीची मूळ डहाणूची महालक्ष्मी आहे ना मूळदेवी आई. हा चला.
उघडा काय या फोटो काढून घे.
ही माहिती सर्वांनी पॉज करा आणि मग ती वाचा की इथे कशी आली देवी आई. शेतीवाडीच्या कामाला जाताना स्त्रिया त्यांची लहान मुले आणि दुधाचे पातेले सकाळी देवीच्या चौताऱ्यावर ठेवून जात असत. देवीला नमस्कार करून आईला मुलांचे संगोपन करण्याची विनंती येथील स्त्रिया करत असत. सायंकाळी शेतावरून परत येताच आपल्या बाळाचे आईला वात्सल्यतेने व ममतेने केलेले पालन पोषण पाहून स्त्रिया कृतकृत्य होत असत. कोणीही राहत नसलेल्या स्थानी मातेच्या आशीर्वादाने मुलांचे व्यवस्थित संगोपन होत असे. तसेच गावाला कधी पाणी टंचाई देखील भासणार नाही व कधी अतिवृष्टी झाली तर गावसुद्धा बुडणार नाही, असा मातेच्या आशीर्वादाचा महिमा आहे. त्यांनी आम्हाला मस्त माहिती दिलेली आहे, एकदम सुंदर पैकी. आणि त्यांनी आम्हाला अगदी रस्ता चुकला होतो आम्ही, आणि रस्ता चुकल्यानंतर सुद्धा त्यांनी आम्हाला आईच्या मंदिरामध्ये आणले. खरं म्हणजे ह्या महालक्ष्मी आहे ज्यांनी आम्हाला इथपर्यंत आणून सोडलेलं आहे. ताई तुमचे खरोखर धन्यवाद. मंदिर हे असं आहे, हा एवढा परिसर आहे ह्या मंदिराचा. तुम्हाला दिसणार नाही, मी तुम्हाला डिरेक्शन दाखवलं आहे त्याप्रमाणेच या. त्याचबरोबर इथे लोकेशन पण मी देऊन ठेवणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही तसेच या, तर तुम्हाला सोपं जाईल यायला इथे. हे मंदिर आहे असं वाटत पण नाही पटकन, है ना, समजत नाही. I think परकीयांनी आक्रमण करू नये ह्याच्यामुळे हे असं बांधण्यात आलेलं आहे. हे आता नवीन केलं ना आई? आता आता आपण जातानाचा मार्ग दाखवूया. आम्ही येतानाचा दाखवू नाही शकलो, आता जातानाचा दाखवूया.
दाखवला.
चला, इथे गाडी आम्ही ठेवलेली आहे समोर.
दाखवला येतानाचा.
ठीक आहे, आता इथून आता आम्ही बाहेर पडतोय. हा दाखवूया.
हा हा दे. हा, ह्या रस्त्याला जाऊ नका. इथे हा घर आहे, इथून हा सरळ मंदिराचा रस्ता आहे. कोणी विचारत गेलात ना तरी पण तुम्हाला समजेल, घरासारखं मंदिर आहे. चला, आम्ही तिथे गेलो होतो आणि तिथे जाऊन चुकलो होतो, आता आम्ही परततोय. चला.
अतिशय जाज्वल जागृत तसेच भक्तांची इच्छा पूर्ण करणारी व भक्तांच्या हाकेला धावणारी अशी ही महालक्ष्मी माता, हिचे मंदिर तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि अजून माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या.